विधानसभेच्या रणधुमाळीत नेहमीच काट्याची टक्कर देणारे आणि राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान भूषवणारे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी हा आठवडा एखाद्या ब्लॅक फ्रायडे पेक्षा कमी नाही. ज्या सहकाऱ्यांवर डोळे झाकून विश्वास होता, ज्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांनी अनेक निवडणुका जिंकल्या, आज त्याच तीन जिवलग शिलेदारांनी एका क्षणात त्यांचा हात सोडला आहे. हा केवळ रामराम नाही, तर इंदापूरच्या राजकारणाची दिशा बदलवून टाकणारी एक निर्णायक घटना आहे, ज्यानं राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Public Katta. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या राजकीय प्रवासातील सर्वात विश्वासू मानले जाणारे, संघटनेचे आधारस्तंभ असलेले तीन जिवलग सहकारी आता पाटील यांचा हात सोडून ते थेट विरोधी गटात सामील होणार आहेत. माजी नगराध्यक्ष अशोक इजगुडे, हर्षवर्धन मोटार वाहतूक संघाचे माजी अध्यक्ष रघुनाथ राऊत आणि माजी नगरसेवक गोरख शिंदे हे तीन नावे आहेत, ज्यांच्या जाण्यानं पाटील यांच्या राजकीय बालेकिल्ल्याला मोठे तडे जाणार आहेत. हे तीन महत्वाचे शिलेदार आता इंदापूरचे विद्यमान आमदार आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या गोटात सामील होणार आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे हा पक्षप्रवेश केवळ भरणे यांच्या उपस्थितीत नाही, तर येत्या 2 दिवसात थेट मुंबईत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत औपचारिकपणे होणार आहे. या पक्षप्रवेशाची बातमी इंदापुराच्या राजकीय वर्तुळात वाऱ्यासारखी पसरली आहे आणि या घटनेनं संपूर्ण तालुक्याचे राजकीय समीकरण पूर्णपणे नव्या वळणावर आणलंय. इजगुडे, राऊत आणि शिंदे हे तिघे केवळ कार्यकर्ते नव्हते, तर हर्षवर्धन पाटील यांच्या संघटनेचे फील्ड जनरल होते. स्थानिक निवडणुका असो किंवा संघटनात्मक काम, हे तिघेही नेहमीच आघाडीवर राहून पाटील यांच्यासाठी मैदानात लढत होते. कार्यकर्त्यांमध्ये त्यांची पकड मजबूत होती, ज्यामुळे स्थानिक पातळीवर हर्षवर्धन पाटील यांना मोठा आधार मिळत होता. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातो. या राजकीय भूकंपामागे गेल्या काही महिन्यांपासून पडद्यामागे सुरू असलेल्या हालचालींची मोठी भूमिका आहे. इंदापूरचे आमदार आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी अत्यंत शांतपणे आणि योजनाबद्ध पद्धतीने हर्षवर्धन पाटील गटातील असंतुष्ट नेत्यांशी संपर्क साधायला सुरुवात केली होती. भरणे यांनी सातत्यानं ठेवलेला हा संपर्क आणि जुळवलेली नवीन समीकरणं आता यशस्वी झाली आहेत, हेच आजच्या घटनेतून स्पष्ट होते. दत्तात्रय भरणे यांचा हा राजकीय डावपेच अतिशय आखीव रेखीव मानला जातो. त्यांनी केवळ विरोधकांना तोडले नाही, तर हर्षवर्धन पाटील यांच्या संघटनेच्या मुख्यधारा मानल्या जाणाऱ्या नेत्यांना आपल्याकडे वळवले. त्यामुळे आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे समीकरण बदलण्याची स्पष्ट चिन्हे आहेत.
या घटनेमुळे हर्षवर्धन पाटील यांच्या गोटात मोठी खळबळ माजली. हर्षवर्धन पाटील समर्थकांमध्ये सध्या असंतोष आणि नाराजीचं वातावरण आहे. आपला विश्वासू नेत्यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. अनेकांना आता भविष्यात काय होणार याची चिंता समावत आहे. राजकीय विश्लेषणांच्या मते इंदापूरमधील हर्षवर्धन पाटील आणि भरणे यांच्यामधील स्पर्धा नेहमीच अत्यंत चुरशीची राहिली आहे, जिथे मतांचा पराभव अगदी कमी असतो. मात्र या तीन प्रमुख शिलेदारांच्या जाण्याने हर्षवर्धन पाटील यांची संघटनात्मक ताकद निश्चितच कमी होईल. याच्या उलट दत्तात्रय भरणे यांचे इंदापूरच्या राजकारणातील वर्चस्व अधिक मजबूत होण्याची शक्यता यामुळे वाढली. मंडळी, या तिन्ही नेत्यांची कार्यकर्त्यांशी थेट जोडणी असलेल्या नेत्यांमध्ये होती. अशोक इजगुडे यांचा नगराध्यक्ष पदाचा अनुभव, रघुनाथ राऊत यांचे वाहतूक क्षेत्रातील संघटन आणि गोरख शिंदे यांचे नगरसेवक म्हणून असलेले स्थान हे सर्व हर्षवर्धन पाटील गटासाठी मोलाचे होते. या तिघांच्या वैयक्तिक संपर्कातील कार्यकर्ते आता कोणासोबत राहतात हे आगामी काळात स्पष्ट होईल. हर्षवर्धन पाटील यांच्या समोर आता मोठे आव्हान उभे राहिले. आपले सर्वात विश्वासू नेते विरोधी पक्षात गेल्यानं उर्वरित कार्यकर्त्यांचे मनोधैर्य कसं टिकवायचंय आणि आगामी निवडणुकांमध्ये जोमानं कसं उतरायचं हा प्रश्न त्यांच्या पुढे आता. इंदापूरच्या राजकारणातील हा भूकंप केवळ एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाण्याची घटना नाही, तर दोन प्रमुख नेत्यांमधील सत्ता संघर्षाचा हा निर्णायक टप्पा आहे. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत काय? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.